RAIGAD जिल्ह्यामध्ये विशेषतः उरण तालुक्यामध्ये आई एकविरेला मानणाऱ्यांची, आई एकविरा मातेला पूजणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आई एकविरा मातेचं महात्म्य लक्षात घेता भक्तांना वर्षातनं एकदा तरी वारी करण्याच्या दृष्टीनं दरवर्षी पावसाळ्यातनं बाईक रॅली काढली जाते. कोप्रोली गावामधल्या आई एकविरा मातेचे भक्त देवीचंद म्हात्रे यांनी दोन हजार बावीसमध्ये ह्या रॅलीची पहिल्यांदा सुरुवात केली. दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेली ही रॅली आजही अखंडितपणे तेवढ्याच श्रद्धेनं आणि तेवढ्याच जोमानं सुरू आहे. आजपर्यंत ह्या बाईक रॅलीला आई एकविरा मातेच्या कृपेनं कुठलीही गालबोट लागलेलं नाहीये. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं कोणालाही त्रास न देता बाईक रॅली काढली जाते आणि हेच ह्या बाईक रॅलीचं खास वैशिष्ट्य आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोप्रोली उरण ते श्री क्षेत्र कार्ला म्हणजेच लोणावळा ह्या मार्गावरती ह्या भव्य दिव्य रॅलीचं उद्घाटन झालं. कोप्रोली गावाचे भक्त देवीचंद म्हात्रे यांच्या मार्गदर्शनात ह्या बाईक रॅलीचं आयोजन झालेलं होतं. भाविक भक्तांना ह्या रॅलीतनं वेगळाच आनंद आणि समाधान मिळालंय असंही रॅलीतल्या भाविकांनी सांगितलं. दरवर्षी बाईक रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या भाविक भक्तांची संख्याही आता वाढत चालली आहे. यंदा बाईक रॅलीचं चौथं वर्ष आहे. मोठ्या उत्साहात ही रॅली संपन्न झाली आहे.